चितेगावात लाळी-खुरकुट लसीकरण मोहीम यशस्वी. पशुधनाच्या आरोग्यासाठी गावकऱ्यांचा सक्रिय सहभाग. चितेगाव, दि. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. चितेगाव ग्रामपंचायतीमध्ये आज लाळी-खुरकुट लसीकरण मोहीम यशस्वीरित्या पार पडली. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर गवारे यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये पशुधन विकास टीममधील डॉक्टर संजय हडपे, डॉक्टर भावेश सूर्यवंशी, डॉक्टर भूषण साबळे यांच्यासह ईश्वर राजपूत, सुनील कुमावत आणि दत्ता पवार यांनी सक्रिय योगदान दिले. या महत्त्वाच्या मोहिमेत चितेगावच्या सरपंच प्रभावती गायकवाड, उपसरपंच भारत सोनवणे तसेच बापू पवार, सुनील मोरे आणि अरुण मोरे यांच्यासह गावकऱ्यांनी मोलाची साथ दिली. गावातील ज्येष्ठ नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते शेखर देशमुख, विकास भोसले, भैया गायकवाड आणि ताराचंद चव्हाण यांनीही लसीकरण मोहिमेत सक्रिय सहभाग घेतला. गावातील पशुधनाला लाळी आणि खुरकुट या रोगांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी हे लसीकरण अत्यंत आवश्यक होते. ग्रामस्थांनीही आपल्या पशुधनाचे लसीकरण करून या मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, ज्यामुळे मोहीम यशस्वी झाली. या मोहिमेची यशस्वीता पशुधन विकास विभागाचे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे सक्रिय योगदान, ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांचा सक्रिय सहभाग, गावकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, ज्येष्ठ नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांचा सक्रिय सहभाग. या लसीकरण मोहिमेमुळे चितेगावमधील पशुधन आरोग्य सुरक्षित राहण्यास मदत होईल. gramastha live संपादक किसनराव जोर्वेकर व बातम्यांसाठी संपर्क महेंद्र सूर्यवंशी व बबलू आहिरे, चाळीसगाव.